इथं? थांबणार आहे की नाही? नाही तर मग तुम्ही घरी गेले की पोलीस नाही दिले उचलून मला रातचे. मग याचा पाहिजे तुम्ही कुणीकडून गेला, इकडून गेला का पोलीस? हा, अरे आम्हाला वाटलं होतं ते होईल म्हणून. तुम्ही थांबणार आहे का जाणार आहे? तुम्ही इथं थांबले तर पोलीस मला हात लावणार नाही. आणि तुम्ही जर घरी गेले तर पोलीस मला हे मागून घेऊन जातील उचलून. मला कसं मुंबईत अटक केलं, केलं की नाही? म्हणून गावागावातले लोक इथं आले पाहिजे, गावागावातल्या महिला इथं आल्या पाहिजे. माझ्यासाठी नाही, या सरकारला समजलं पाहिजे की गावच्या गाव आता पेटलेली आहे, गावच्या गाव आता उठलेली आहे, हे सरकारच्या ध्यानात आलं पाहिजे. म्हणून इथं तुम्ही जत्थेच्या जत्थे आले पाहिजे. येणार की नाही येणार? येणार की नाही येणार? त्या गाड्या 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 पाठवू. गाड्या तर निवडणुकीत नाही पाठवल्या, आता काय नाहीच ना, पाठवूच शकत नाही. माझ्याकडे काही पैसे आहे का? म्हणजे मी जीव बी द्यायचा आणि तुमची दाढी बी धरायची. या ना दादा, हो माहिती या ना. जसं काही माझ्या एकट्याच्या सोयाबीनला भाव भेटला. तुमच्या मायच्या इमानदारी सांगा, माय सोयाबीन बोलतो का सोयाबीन कापूस प्रश्न? इमानदारीने सांगा. सगळे लोक निवडणुकीच्या तयारीत व्यस्त आहे ना, आपलं चाललंय सोयाबीन कापसाला भाव. म्हणून माझं तुम्हाला म्हणणं आहे की निवडणुकीच्या वेळेला निवडणुकीचं पाहू, पण आजच्या घडीला पहिला प्रश्न महत्वाचा आहे की सोयाबीन कापसाला भाव मिळाला पाहिजे. हे आंदोलन जर आपण 2 महिने उशिरा सुरू केलं तर आचारसंहिता असेल, निवडणुका असेल, कोणाचं कोणाकडे ध्यान नाही, बोंबला कार्यक्रम, बरोबर आहे की नाही? अहो यायची गचांडी पकडायला हेच आता हाच महिना आपल्याकडं, बरोबर आहे का? आता तुम्ही नुसतं असं उगीच्या उगी म्हणत राहिले, सोयाबीनला भाव नाही भेटला याला दणका देतो नुसतं म्हणा, माहिती हे वर वर जातंय. हे सर्वे रिपोर्ट आहे का? सर्वे या कंपन्या सर्वे करतात सगळ्या पक्षाच्या, आणि ते कोणाला विचारते तुमच्या भागात काय हवा आहे, है की नाही? मग तुम्ही सांगता. आता कोणा बी तुम्हाला विचारलं एकच सांगा, आता फक्त सोयाबीनची हवा आहे आणि कापसाची हवा आहे, दुसरं काहीच नाही. बरोबर आहे का चूक आहे? सकाळी उठल्यापासून रात्री झोपस्तोवर फक्त सोयाबीन, कापूस, पीक विमा, कर्जमाफी, दुसरा विषयच नाही. बरोबर आहे का? हो, मला सांगा, आपल्या बहिणींच्या खात्यावर यांनी 1,500-1,500 करून टाकले, 46,000 कोटी रुपये लागले. आणि तुमचं कर्ज माफ करायला 25,000 कोटी रुपये लागतील याला. मग तुमचं कर्ज माफ करायला पैसे नाही. हा, आता ते समृद्धी महामार्ग माहिती आहे सांगा, फक्त कमी वेळात जातो आपण मुंबईला, आपल्याला काय फायदा त्याचा? आपण गेलो नाही. वा क्या बात आहे. डिझेल टाकायला पैसेच नाही, गाडी नाही, कसे जाता?
2 रुपये किलोमीटर पडतंय म्हणते. आणि कवा जाता त्या समृद्धीवर? समृद्धीवर जायचंय काका आपल्याला, पण हे 2-3 दिवसात तरी आपला मेळणी लावला, आपल्याला समृद्धीवर बी जायचं आहे. हा, बैलगाड्या घेऊन जाऊ, बैलगाड्या. नागपूर मुंबई समृद्धी जाम. पाहू यांचे किती पोलीस येतात आणि किती बंदुकीच्या गोळ्या आणते. सरकारमध्ये जर हिंमत आहे, पोलीस बळाचा वापर करायचा जर का प्रयत्न केला तर पोलिसाच्या बंदुकीची पहिली गोळी खायला हा पठ्ठ्या तयार आहे. पण मी घाबरणार नाही, मी मैदान सोडणार नाही.
रविकांत भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. shetkari एकजुटीचा.
भावांनो, अजून जत्तेच्या जत्ते सगळी मंडळी या भागामध्ये येत आहेत, बरीच मंडळी अजून मागून येत आहेत. माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही या आंदोलनामध्ये साथ देणार आहे की नाही देणार आहे? का काही कामं निघतील? नक्की? मी काय म्हणतो, तुम्ही फक्त मला 4-8 दिवस द्या, मी काही मागत नाही तुम्हाला, फक्त 4-8 दिवस द्या. नाही कधी सरकारला असं झुकवत तुमच्या दारात आणलं तर नाव बदलून ठेवा माझं. काय सांगू तुम्हाला, फक्त तुमची साथ पाहिजे. हा, तुमची साथ पाहिजे. नाही तर तुमची साथ नसली तर रविकांत गेला. हा, आता तुम्ही ठरवा, माझा जीव जाऊ द्यायचा का वाचवायचा, का मला पुढे जिवंत ठेवायचं का शेतकऱ्याला जिवंत ठेवायचं, हे तुम्हाला ठरवायचं. लक्षात ठेवा. आणि लढणाऱ्या माणसाच्या पाठीशी जर का तुम्ही उभे राहिले नाही तर नव्यानं कुणीही पुन्हा लढायला जन्माला येणार नाही. बरोबर आहे का चूक आहे? जे स्पिरिट मध्य प्रदेशच्या शेतकऱ्यांनी या वर्षी सोयाबीनसाठी दाखवलं, ते स्पिरिट आपल्याला महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना दाखवायचं आहे. जमेल का नाही जमेल? ते ऊसावाले पहा बरं कसे एका ठिकाणी येते, कसे येते. आता ऊसाचं कांडकं हातात घेते तर जेलमध्ये जाते, लाठ्या काठ्या तुफान हाणामाऱ्या, रस्ता रोको, आणि ऊसाला दरवर्षी 300 वाढून देते. बरोबर आहे ना? आणि आपलं दरवर्षी सोयाबीन 300 खाली चालली खाली, तरी बी आपण भानावर यायला तयार नाही. बरोबर आहे का? मी तुम्हाला सांगतो, ही माझ्या आयुष्यातली ही आरपारची लढाई लढणार आहे. ही लढाई आरपारची आहे. एक तर शेंडी तुटल, नाही तर पारंबी तुटल. जे काय व्हायचं ते एकदा होऊन जाऊ द्या, पण न्याय घेतल्याशिवाय थांबायचं नाही, अशी भूमिका आपल्याला सगळ्यांना या आंदोलनात घ्यायची आहे. जमल की नाही जमल? जमल ना? हा, तुमचा पाठिंबा खूप महत्वाचा आहे. मग काय, उद्या तुम्ही सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांना आपापल्या भागात निवेदनं देणार, बरोबर? तहसीलदारांना निवेदनं देणार. परवा तुम्ही गावगावात प्रभात फेऱ्या काढणार, काढणार की नाही काढणार? तेव्हा तुम्ही ग्रामसभेचे ठराव घेणार. गणपती परवा दिवशी बसतायत 7 तारखेला, त्या दिवशी गणपती समोर सोयाबीनची आणि कापसाची रास मांडा.
बरोबर आहे का? सोयाबीनची कापसाची रास मांडा, त्याचा व्हिडिओ करा आणि गणपती समोर प्रार्थना करा, गणरायासमोर, की हे गणपती बाप्पा, या सोयाबीन कापसाला भाव देण्याची सद्बुद्धी गणपती बाप्पा या सरकारला द्या, अशी प्रार्थना करा, व्हिडिओ करा आणि तो सोशल मीडियावर टाका. हे 7 तारखेचं आंदोलन आणि 8 तारखेला सगळ्या महाराष्ट्रामध्ये चक्काजाम आंदोलन आपल्याला करायचं आहे. जमेल की नाही जमेल? जमेल ना? महाराष्ट्रात ठिकठिकाणी चक्काजाम आंदोलन होणार 8 तारखेपासून. आणि मग पुढचं काय होईल ते माझ्या काय हातात नाही.
मग एकदा तेच पाय एकदा लाईव्ह.
नाही, टप्प्याटप्प्याने आपण वाढवत नाही, पण गावाच्या गाव पेटल्याशिवाय हा मेळ लागत नाही. आणि आपल्या लोकांचा प्रॉब्लेम काय आहे? इथे येतील पण गावात रॅली काढायची त्याला लाज वाटते. ते बाकीचे पुढारी ते चिडवतात का द्यायला? बाकीचे गावात पुढारी नाही. आता तर पुढाऱ्याचं कुणाला ऐकत नाही कृष्णा भाऊ. अहो, मायचं कोणी ऐकते का पुढारी आता?
shetkari Varkari, शेतकरी Varkari,
हा, एक गोष्ट लक्षात ठेवा, जोपर्यंत रविकांत तुपकरच्या श्वासात श्वास आहे तोपर्यंत दुसऱ्याच्या दारात काम घेऊन जाण्याची वेळ तुमच्यावर येणार नाही, हा पठ्ठ्यात जिवंत असेपर्यंत.
Varkari.
आणि तुमच्या आशीर्वादानं मी आमदार नसलो, मी खासदार नसलो, मी मंत्री नसलो, मी ग्रामपंचायत सदस्य नसलो, तरी तुमच्या आशीर्वादानं आपला ब्रँड चालतोय महाराष्ट्रात. माझं पत्र कोणासमोर बी ठेवलं तर ते पहिले वर बघतात. आता मला मुंबई पोलिसांनी अटक केली होती. मुंबई पोलिसांनी मला अटक केली कारण आम्ही वर्षा बंगल्यावर जाणार होतो आणि मला दवाखान्यात मेडिकल चेकअपला नेलं. मग डॉक्टरने विचारलं, नाम बोलो. मी म्हणलं रविकांत चंद्रदास तुपकर. रविकांत, आप लोकसभा में खड़ा थे? हाँ. अरे मैं मुंबई से आपको वोट देने के लिए buldhana आया था, मैं मलकापुर रोड में रहता हूँ. अरे म्हणलं आपलाच माणूस. कोर्टात नेलं मुंबईच्या जजच्या समोर, तिथं 2 पोलीस होते. ते बी म्हणले आम्ही लय मानतो तुम्हाला. मी एक जण म्हणला मी बुलढाणा जिल्ह्यातला, दुसरा म्हणला मी नाही. एक म्हणला मी मतदान करायला बुलढाण्याला हे केलं, म्हणला ते कागदावरचं मतदान पोस्टल.
काय म्हणता?
आणि दुसरा म्हणला मी तुमच्या जिल्ह्यात फोन करून मित्रांना सांगितलं तुम्हाला करा.
काय म्हणले?
जिथं जाईल तिथं आपला माणूस आहे, जिथं जाईल तिथे या चळवळीला मानणारा माणूस आहे.
तुम्ही खेळलो तुम्ही.
धोके तुम्हाला या आंदोलनातलं मी आत्ता सांगून ठेवतो काय आहे. उद्यापासून या आंदोलनात येऊ नका. पुढारी गावागावात फोन करतील, किंबहुना फोन सुरू झाले असतील, या आंदोलनाला जाऊ नका, पाठिंबा देऊ नका. पण तुम्ही कुणालाही न जुमानणारे लोक आहात याची मला पूर्ण कल्पना आहे. त्या पुढाऱ्याच्या पेकाटात लात घालून त्याला सांगायचं की मला जाऊ नको म्हणू नको, तुझ्या पेकाटात लात घालून तू इथं चालून पाठिंबा दे सोयाबीन कापसाला. हे तुमच्यामध्ये म्हणण्याची ताकद असली पाहिजे.
चूक आहे? हा. आणि रविकांत तुपकरला इथपर्यंतचा टप्पा पार करायला 22 वर्ष लागले. हे काय असं लगेच एखादा माणूस तयार होतो असं नाही. समर्पित भावनेनं काम करावं लागतं. मी तर करतोच, पण माझं सगळं घरदार राबतं, तुम्ही राबता. मला माहित नाही हा मंडप कसा टाकला. ही सगळी जी स्टेजवरची मंडळी आहे ना, ही इथली सिंदखेड राजा या पट्ट्यातली मंडळी आहे. हे यांनी केलं सगळं. मी डायरेक्ट आवाज हे मंडप यांनी सांगितलं, परवानग्या यांनी घेतल्या. हे जे बसलेले ते सगळे हे गिनीचे शिलेदार आहेत सगळे या. आणि कोणत्याही राजकीय नेत्यांनी गैरसमजही करून घेण्याचं काही कारण नाही. आता मला सांगा, हे सगळे नेते गेले तिथे धनंजय मुंडे साहेबांकडे, 31 ऑगस्टला पीक विमा मिळणार. आणि तिकडून आपले केंद्रीय राज्यमंत्री व्हिडिओ कॉन्फरन्सवर काय म्हणतात? हो मुंडे साहेब, ते लवकर टाका, नाही तर मग आमच्या जिल्ह्यातले लोक लय श्रेय घेतात. मग 31 ऑगस्टला थांबलो का नाही आपण? मग तोंडावर कोण आपटलं? बरोबर आहे का चूक आहे? मला काही कुणाबद्दल राग नाही, फक्त माझ्या डोक्यात एकच आहे की तुम्ही उद्या सोयाबीन कापसाच्या भावाचा मेळ लावा, पीक विमा द्या, कर्जमाफी द्या, जंगली जनावरांचा, रोया रानडुकराचा त्रास थांबवा. आम्ही आज आंदोलन थांबवतो, आमचं काही म्हणणं नाही. बरोबर आहे का चूक आहे? हे शोक आहे का हो? मला उपाशी राहायचा लय मजा वाटते का त्याच्यात? म्हणजे अन्नाचा पोटात कण न टाकणे आणि उपाशी राहणे, सगळ्यात कठीण आंदोलन जर कोणतं असेल तर हे आहे अन्नत्याग. पण माझा स्वभाव असा आहे की मी शहीद भगतसिंगाच्या, गांधीजींच्या विचारांना चालणारा माणूस आहे. मला जर अन्यायाची तिडीक भरली की मी तिथंच आंदोलन सुरू करतो. मी काय मागचा पुढचा विचार करत नाही. सरकारला वेळोवेळी मुदत दिली, सरकारनं ऐकलं नाही, म्हणून आज ही वेळ आपल्यावर आलेली, लक्षात ठेवा. मी इथंच बसणार आहे, इथून हलणार नाही. पण तुम्ही वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं या आंदोलनाला अभिनव कल्पना वापरून पाठिंबा द्या आणि सरकारचं लक्ष वेधा, अशी माझी तुम्हाला विनंती आहे. बरोबर आहे का चूक आहे? आणि इथं आता रात्री भजनं होतील, वेगळे वेगळे कार्यक्रम होतील, काही महाराज लोक येतील, पाठिंबा देतील, वेगळे वेगळे लोक इथे येणार आहे पाठिंबा द्यायला. नाही तर पाठिंबा देणार मीच आणि तुम्ही घरी. बघा, माझं काय व्हायचं ते होऊन जाऊन सोडून द्या, पण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचं अस्तित्व संपेल जर या आंदोलनात तुम्ही पाठिंबा दिला नाही तर. भले एखाद्याला माझ्या नावाची अलर्जी आहे तर माझं नाव वापरू नका, पण सोयाबीन कापूस उत्पादक शेतकऱ्याला पाठिंबा तर द्या. समजा माझी लय अलर्जी आहे काही काही लोकांना, तुम्हाला माहित आहे, बरोबर आहे की नाही? काय झालं, माझी अलर्जी काऊन आहे की आपल्यामुळे प्रत्येक गावात एक तिसराच गट तयार झाला ना शेतकऱ्याचा.
बरोबर आहे का चूक आहे? ज्या प्रस्थापित पुढाऱ्यांची मक्तेदारी होती, शामराव इकडं, तुकाराम इकडं, आपला मजनू निघाला तिसरा. त्यामुळे त्यांना काय वाटतं, हे तर फाटके लोक आले, हे यांनी एवढं कसं काय केलं गावात केलं एवढा मोठा उभा, म्हणून भीती वाटते. पण मला तुम्हाला सांगायचंय की राजकारण बाजूला ठेवू, जात धर्म पक्ष बाजूला ठेवू आणि या आंदोलनामध्ये स्वातंत्र्याची लढाई समजून लढू. मी सरकारला सांगतो, पोलीस बांधव इथे आहे, पोलिसांना सांगतो, या आंदोलनामध्ये काही जरी बरं वाईट झालं तर याची जबाबदारी ही तुमची आणि सरकारची असेल, हे मी जाहीरपणानं सांगतो. आम्ही तुम्हाला निवेदन दिले, आम्ही तुम्हाला मुदत दिली, आम्ही तुम्हाला जे द्यायचं ते सगळं दिलं. आता तुमची जबाबदारी आहे की हे आंदोलन कसं हँडल करायचं आणि कोणत्याही पुढाऱ्याच्या दबावाला बळी पडू नका, अशी माझी तुम्हाला विनंती आहे. इथल्या सगळ्या मंडळींना अतिशय चांगलं नियोजन या ठिकाणी आयोजन केलं, त्याबद्दल मी सगळ्या या शिलेदारांचं मनापासून कौतुक करतो. जे जे लोक या आंदोलनाला पाठिंबा द्यायला आले त्यांना त्यांना फोन येण्याची दाट शक्यता आहे की तुम्ही कशाला नांदी लागले, भेटून जाईल ना तुमचा विमा, बरोबर आहे? तर तुम्ही तितक्याच ताकदीनं उत्तर दिलं पाहिजे पुढच्याला की आता मला डबल जर फोन केला तर मी अशा भाषेत बोलेन, बरोबर आहे का?